नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्यासंदर्भात अखेर राज्य सरकारकडून आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ मर्यादित नागपूर येथील एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून विशेष बाब म्हणून दिनांक एक एप्रिल दोन हजार सहा ते दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा या कालावधीतील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी म्हणून अकरा कोटी नव्वद लक्ष एकोणसत्तर हजार चारशे त्रेसष्ट रुपये प्रदान करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर विशेष बाब म्हणून देण्यात येणाऱ्या थकबाकीच्या रकमेसाठी नवीन लेखाशीर्ष निर्माण करून वित्त विभागाकडून निधी उपलब्ध करून घेण्याबाबतची कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.